काय वाटेल ते येऊन बोलतो आणि हे शूट करतात आणि दाखवतात. पण मी तुम्हाला एक सांगतो की लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदराची भावना नाही. हे म- काय म्हणतात ते माकडचाळे करतात असंच लोकांना वाटतं. तुम्ही त्यांना गंभीरपणे घेऊ नका. म्हणजे लोक बघून करमणूक करून घेत असतील, पडळकर काय बोलतो किंवा शरद पवारांविषयी कोणीतरी काय बोल, हा पडळकरच बोलतो. तुम्हाला काय वाटतं लोक त्याला किंमत देतात का? शरद पवारांना महाराष्ट्राने एवढी वर्ष पाहिलेलं आहे, तर असं नाही आहे, त्यांना अजिबात किंमत मिळत नाही. मला वाटतं हे टीव्ही वाले त्यांना किंमत देतात, कारण टीव्ही वाल्यांना आता संपादक सुद्धा बीजेपीने नेमलेले आहेत. आणि फडणवीसची प्रतिमा इतकी खराब झालेली आहे, मी तुम्हाला सांगतो. चौदा पर्यंत आपण त्याला बघितलं होतं तो कसा होता. तो आता नितेश राणेला वापरतो, नारायण राणेला वापरतो आणि कोणाला वापरतो. नाही लोक त्यांना गंभीरपणे घेत.
सदावर्ते सदावर्ते सुद्धा.
हा, तो एक एक अजब माणूस आहे बाबा, तो सदावर्ते, तोही याचाच माणूस फडणवीसचा.
तो किंग येतो यांचा.
हा फडणवीसचा. पण मी तुम्हाला सांगतो, फडणवीसची प्रतिमा खाली गेलेली आहे आता महाराष्ट्रात अजिबात. आणि अमित शहाचा पण त्याच्यावर विश्वास नाही, वेगळी गोष्ट. पण आता ते विनोद तावडेला महाराष्ट्रात आणण्याच्या विचारात आहेत. मी तुम्हाला सांगतो, कालचं जे सगळं बिहारमध्ये घडलं ना, ते विनोद तावडेंनी घडवून आणलेलं आहे. विनोद तावडे तिकडे पॉइंट पर्सन होता अमित शहाचा. आता जर तो बिहारमध्ये यशस्वी झालाय तर त्याला अमित शहा महाराष्ट्रात पण आणेल, कारण अमित शहाला फडणवीसवर विश्वास नाहीये आता. त्यामुळे फडणवीस आता हळूहळू खड्ड्यातच जाणार आहे. त्याला तिकडे वर नेतील बहुतेक याला केंद्रात, जर पुढे
जर पुढे.
निखिल सर, तुम्ही असं म्हणू नका. महाराष्ट्रात जे त्याच्या नावाचं कुंकू लावून बसले ते रणके होतील. फडणवीसला तिकडे नेलं तर आत्ताच बांगड्या फोडायला सुरुवात करतील.
आता आपण काय करणार आता, तसं काय होणार तर, पण असं होऊ शकतं. पण
तुमच्या या स्टेटमेंटवर पण आता ट्रोलिंग होणार.
कोणाच्या
हे आता जे तुम्ही <laughs> तुम्ही जे म्हटलं आता सर, मी
काय फडणवीस बदमाश झाले, मी जाहीरपणे बोलतो व्हिडिओ मध्ये रोज, तो बदमाशच झालाय.
<laughs> नाही नाही माहिती आहे सर.
आणि मला तो बोलायचा अशासाठी हक्क आहे की त्याला सगळ्यात जास्त संधी मी दिली होती स्टुडिओमध्ये.
<laughs>
तुम्हाला लक्षात दोन हजार लोक मलाही त्याबद्दल टीका करतात, पण तो अपोजिशन लीडर होता आणि टेलिव्हिजनला चांगली बोलणारी माणसं लागतात.
हो सर, तुमचे ते कार्यक्रम खूप बघितलेत.
तुम्हाला माहिती आहे का, आम्ही जेव्हा सुरू केला आयबीएन लोक दोन हजार सातला, काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवक्तेच नव्हते. मी बोलवायला सुरुवात केली आपले हे वांद्र्याचे आपले होते ना आमदार चांदूरकर वगैरे लोकांना, मग त्यांच्या प्रवक्ते म्हणून अपॉइंटमेंट झाल्या. फक्त बीजेपीकडे प्रवक्ते होते. या केशवला माझ्याकडे एकदा गोपीनाथ मुंडे येणार होते, तर ते ऐनवेळी कॅन्सल केलं, म्हणून प्रवक्ता म्हणून केशवला उभा केला. तो सेक्रेटरी होता तेव्हा, तेव्हापासून तो प्रवक्ता झाला. तर असे हे प्रवक्ते वगैरे बनलेले लोक आहेत. आता नीट जरा धड प्रवक्ते तरी आहेत, पण तेव्हा तर टेलिव्हिजन कळलाच नव्हता महाराष्ट्राच्या राजकारणाला. तो काही प्रमाणात फक्त भाजपला कळला होता बघा. आता खूप सुधारलेली म्हणजे सुधारलेली म्हणजे प्रवक्त्यांच्या दृष्टीने परिस्थिती आहे. पण अंतर्गत राजकारण कसं होतं बघा, काँग्रेसचा सगळ्यात चांगला प्रवक्ता हा होता सचिन सावंत,
सचिन सावंत.
त्याला बाजूला केला. मग काय चाललंय म्हणजे सगळ्यात प्रभावी प्रवक्ता सचिन सावंत होता.
ते नाना पटोले.
मगाशी.
होते ते स्पेसमध्ये.
नाना पटोले, नाना पटोले.
होते का? नाना पटोले काय प्रवक्ते आहेत, स्वतःचे पण प्रवक्ते होणार.
हो, माईकवर होते पण ते.
नाही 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 नाना पटोलेंनी ते राजकारण केलं ना.
हा, ते बरोबर आहे.
मग ते प्रदेशात झाल्यावर मग त्यांनी ते आधीचे सगळे अशोक चव्हाणची अशी जवळची असणारी माणसं त्यात त्यांनी पार्टीला खड्ड्यात घातलं.
ते
म्हणजे सचिन सचिन सावंतांच्या अतुल अतुल लोंढे प्रवक्ते म्हणून ठीक आहेत, पण सचिन सावंतला रिप्लेस नाहीत करू शकत ते.
ठीक आहे, वाईट नाही, पण सचिन वॉज मच बेटर.
होय होय, प्रश्नच नाही.
बरं सर, तुम्ही जा त्याच्या आधी मला जे निखिल सर तुम्ही झाले, विजय सर तुम्ही झाले, आपले श्रीमंत सर झाले, लोखंडे सर, म्हणजे तुम्ही जे.